पण आता आपण जाऊयात अशोक चव्हाणांकडे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष बोलतायत. काँग्रेस क्रमांक दोनचा पक्ष राहिलाय.
राणेंनी आणखी एक मुद्दा उपस्थित केलेला की इथून पुढे ज्याही निवडणुका होतील त्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीने कुठल्याही निवडणुका होतील त्या सोबतच लढाव्यात. आणि दुसरा असा मुद्दा उपस्थित केलेला की काँग्रेसमध्ये पदांसाठी पैशाचा गैरवापर केला जातो.
दोन विषय आहेत. एक तर दुसऱ्या प्रश्नाचं आधी उत्तर देतो मी. एक तर पदांचा कुठल्याही पदांचा साठी कुठल्याही पैशाचा व्यवहार हा काँग्रेसमध्ये कधी मी केलेला नाही आणि करण्याचा प्रश्नच उद्भवत नाहीये. ते नेमकी जर त्यांनी स्पष्ट करून सांगितलं की कुठल्या पदांच्या मध्ये झालं तर जरूर मी तातडीने त्या बाबतीमध्ये कारवाई करायला तयार आहे. म्हणजे असे ॲलिगेशन्स करण्याचे जिम्मेदार व्यक्ती आहेत श्री राणेजी, त्यामुळे असा गंभीर आरोप त्यांनी जो केला आहे तो कोणाविषयी हे मला स्पष्ट झालेलं नाही आहे. त्यामुळे त्यांनी जे स्पष्ट केलं तर जरूर मी तातडीने अशा कोणा कोणाच्याही पातळीवर घडलं असेल तर त्याच्यावर मी कारवाई करण्याची अध्यक्ष या नात्याने माझी जिम्मेदारी आहे. पण मी ठामपणे सांगू शकतो की माझ्या कार अध्यक्षपदाच्या कारकिर्दीमध्ये अशा कुठल्याही गोष्टीचा निर्णय माझ्या पातळीवर कधीही झाला नाही आणि होणार नाही. आता नेमका त्यांचा रोख कोणाच्या बाबतीमध्ये हे मला स्पष्ट झालं तर निश्चित मी त्याच्यामध्ये दखल घेईल आणि त्याच्यावर कारवाई करेल. राहिला प्रश्न <clears throat> राष्ट्रवादीच्या बाबतीमध्ये, शेवटी हा आम्ही हे निर्णय जिल्हा पातळीवर सोपवले होते. ज्या जिल्ह्यामध्ये लोकांची जशी मतं होती त्या पद्धतीने ते निर्णय झाले. काही ठिकाणी राष्ट्रवादी आघाडी झाल्यात ना काही जिल्ह्यामध्ये, तर आम्ही हे काही निर्णय लादला नव्हता. ह्या निवडणुका ह्या स्थानिक पातळीवरच्या निवडणुका आहेत आणि त्याच्यामध्ये निर्णय घेण्याचे अधिकार जिल्हा काँग्रेसच्या अध्यक्षांना आणि तिथले स्थानिक जे प्रमुख नेते होते त्यांच्या उपस्थितीमध्ये प्रत्येकाची विचारणा करण्यात आली आणि त्यांनी सांगितलं आघाडी करायची तर म्हटलं करा, काही ठिकाणी करायची नाही म्हटलं तर आम्ही म्हटलं करायची आवश्यकता. त्यामुळे हा निर्णय जो आहे तो स्थानिक पातळीवर लोकांना सोपवला गेला होता. आता जर वाटतंय की फेरविचार करण्याची गरज सूचना कोणाची असेल तर मग बैठकीमध्ये पक्ष पातळीवर या सगळ्या गोष्टीचा विचारविमर्श करावाच लागेल आणि मग ह्याच्यामध्ये काही वाटत असेल तर लोकांना ते बैठकीमध्ये चर्चा अगदी मग निर्णय घेऊ. येस, हाँ बरं. नगर पालिकाओं के चुनाव के नतीजे आ, सामने आए हैं. तकरीबन एक सौ
माईक ठेवला तरी चालेल.
तेव्हा जरी काँग्रेस भाजप पाठोपाठ क्रमांक दोनचा पक्ष ठरलेली असली या निवडणुकांमध्ये, म्हणजे जर सत्ता कुठल्या नगरपालिकांवर आल्या त्याप्रमाणे, तरी सुद्धा काँग्रेसमध्ये अंतर्गत सुंद उपसंधी आता चव्हाट्यावर आली आहे आणि राणेंच्या प्रश्नाला उत्तर देत होते अशोक चव्हाण.